नमस्कार, जय गौमाता. खिल्लार चंदूर प्रेमी यांच्या संयुक्त विद्यमानं सिद्धनाथ यात्रेनिमित्त चंदूर येथे भव्य प्रदर्शन, कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं होतं खिल्लारचं. त्या प्रदर्शनामधले एक आपल्याला जेवढे उपलब्ध होतील वळू त्यांचा आपण म्हणजे छोटा एक ब्लॉक केला आहे, तो ह्या प्रदर्शनात तुम्हाला मी दाखवणार आहे. तो तुम्ही पूर्ण बघा आणि सगळे वळू नामांकित आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. आपल्या जे गोपालक आहेत त्यांना ते खरोखर उपयुक्त आहेत आणि बऱ्यापैकी त्यांची म्हणजे बाईट घेताना घरपोच सेवा जर असेल तर घरपोच सेवा म्हणून आपण त्यांना तिथे हे केलंय, त्यांना सांगायला लावले ठणकावर, त्यांचा मोबाईल नंबर त्यांनी सगळा सांगायला लावलाय. हा पहिला मॅट पहिला पार्ट झाला. दुसरा पार्टमध्ये आपण सेरबीला दिली श्री नितीन सनस यांना. सनस सरांनी जाताना मला एक गिफ्ट दिलंय, ती गिफ्ट देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तो व्हिडिओ तुम्हाला आता परत दिसेल. आता आपण या ठिकाणी आलोय, चंदूर या ठिकाणी आलोय. भव्य असं खिल्लार प्रदर्शन चंदूरच्या ग्रामस्थांनी भव्य यात्रेनिमित्त ठेवलेलं आहे. त्या यात्रेनिमित्त आपण एक जातीवंत नर बघतोय. त्यांच्या मालकांची आपण एक छोटी बाईट घेऊया. सर्वप्रथम त्यांचं नाव घेऊया आणि नराची माहिती घेऊया.
सतीश अप्पासो हांडे, राहणार उपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. हा कोसा खिल्लार बैल आहे. हा कोसा खिल्लार बैल आहे. आता सात हाती आहे, रेतनाताची चालू आहे.
सर्वसाधारण रेतनासाठी तुम्ही किती पैसे घेताय का?
पंधराशे रुपये एका गायला घेतो.
तुम्ही जर समजा एखाद्या गायीला जर यायचं नसेल, घरपोच सेवा देऊ शकता का?
घरपोच सेवा जाते. कमीत कमी मी सत्तर किलोमीटर पर्यंत घरपोच सेवाला गेलेलो आहे. होय. घरपोच सेवा पण आहे.
ते घरपोच सेवा देखील देतात. अतिशय रेखीव असा नर आहे बघा. सर्वसाधारण फाउंडेशन चांगला आहे. सहा दाती नर असल्यामुळे अतिशय देखणा आहे. सर, याची काय वासरं किती काय पडल्यात काय असे?
तरी पण एक एक सव्वाशे भर हे आहेत खोंड आहेत आणि एक तीस पस्तीस भर कालवड्या पडल्यात. आता पावणे दोनशे गाई आल्यात. पावणे दोनशे गाई आल्यात आता ही.
सर्वसाधारण सव्वाशे नर पडल्यात आणि एक तीस पस्तीस चाळीस भर कालवडी पडल्यात. अतिशय चांगला नर आहे बघा. या प्रदर्शनासंदर्भात एक चांगला कोसा नर आलाय बघा. सर्वसाधारण मालकांचं नाव आणि नराची माहिती आपण त्यांच्याकडनं घेऊया.
प्रशांत भीमराव मदने, खरातवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हा सात दाती बैल आहे आपला, सिद्धापूर लाईनचा बैल आहे आणि हा मेटकरी औषध सांगोल्याचा बैल आहे, पैदास आहे.
गाय भरवण्यास दादा तुम्ही किती पैसे घेताय काय?
आम्ही जागेवर आल्यानंतर दीड हजार घेतो. घरपोच सेवा असले तर अंतर बघून त्या ह्यानं पैसे घेतो.
सर्वसाधारण एक जमीची बाजू गायीसाठी काय आहे की ते घरपोच आपल्याला सेवा देऊ शकतात, पण घरपोच घेताना सर्वसाधारण त्याचं किलोमीटर किती आहे याच्यावर त्यांचा रेट ठरलेला असतो. पण सर्वसाधारण दीड हजार रुपये ते एका गायीसाठी रेतनासाठी घेतात. आता बघ बघतोय ते नायकाप्पा भोसले बावची यांचे दोन नर आता या ठिकाणी प्रदर्शनासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडून छोटीशी माहिती घेऊया आपण. आता सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नायकू महादेव भोसले, राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आम्ही आता इथे दोन बैल घेऊन आलेलो आहे. एक उमराणी सावकरच्या बैलाचा कर्नाटकचा आहे आणि एक काम्या बैलाच्या लाईनचा आहे. असे दोन बैल घेऊन आलेलो आहे.
सर्वसाधारण तुम्ही रेतनासाठी किती पैसे घेताय काय?
अकराशे रुपये घेतो. आता बैल घरी आणि इथं मिळून टोटल बैल सहा बैल गाई भरवण्यासाठी चालू आहेत आपल्या पैशात.
नायकू भोसले यांची अखंड महाराष्ट्रात मोठी दावण असते. सर्वसाधारण खरेदीचं त्यांचं मोठं काम आहे आणि खिल्लार संदर्भात एक चांगलं योगदान नायकू भोसले आप्पा हे देतात कायम प्रत्येक वेळा. तर त्यांचे आपण आभार मानूया आणि सर्वसाधारण नरासंदर्भात थोडी आणखी माहिती मिळाली.
ह्या बैलाच्या आता ह्या दोन्ही बैलांचे वासरं पडायचा चालू आहे ती. आता ह्या बैलाचं वासरू पंढरपूर यात्रेत साडेतीन लाख रुपयाला एक वर्षाचं वासरू विकलंय. आता आता पैदाशीला म्हणजे एक नंबर मध्ये आता पैदास पडायला लागलेले आहे. लांबून गाई येते ह्या ह्या बैलासाठी सगळं आणि जाईल तिथं आता प्रदर्शन मध्ये चांगलं कामगिरी आहे तिची.
ह्या बैलाची झाली, ह्या संदर्भात जरा सांगा.
हा बैल घटप्रभेत आता काल घटप्रभेला पण नंबर झालेला आहे. इस्लामपूर यात्रेत चॅम्पियन बैल झालेला आहे हा. परत तुमच्या गडहिंग्लजलाही पण नंबर झालेला आहे. ह्या बैलाच पण आता आमच्या गावामध्ये दोन वासरं चांगली पडली ती, बाकी बाजूला समडोळीत मध्ये पण पडलेले आहेत. चांगली वासराचा रिझल्ट जोरात आहे एकदम.
गडहिंग्लज येथील बंटिता क्लासिक ह्या प्रदर्शनामध्ये हा बैल मला वाटतं चांगल्या
दोन नंबर मध्ये
दुसऱ्या क्रमांकानं म्हणजे हे झाला, सिलेक्ट झाला, चांगली पैदास आहे. ज्यांना कोणाला लावायचं असेल तर त्यांचा नंबर आपण देतोय, त्याच्यावर तुम्ही नंबरला फोन करू शकताय. नंबर सांगा.
नंबर सत्त्याण्णव बासष्ट त्रेसष्ट चौऱ्याण्णव ब्याण्णव.
ओके, धन्यवाद दादा. आता आपण दोन रेखीव असे नर बघतोय चंदूरच्या प्रदर्शनामध्ये, तर त्यांची छोटी बाईट घेऊया, नाव आणि पत्ता त्यांचा घेऊया.
नाव माझं नाव नवनाथ बाबुराव चौगुले, मुक्काम पोस्ट महाकवी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आलो आलो इथे. अतिशय रेखीव आणि मोठ्या मापाचे नर आहेत बघा. सर्वसाधारण रेतनासाठी तुम्ही किती घेताय काय?
रेतनासाठी एक हजार रुपये घेतो.
गोसेवा या माध्यमातनं अतिशय म्हणजे कमी दर्जाचे पैसे ते घेतात, एक हजार रुपये घेतात. ते घरपोच सेवा देखील देतात बघा, घरपोच देखील सेवा देता ना तुम्ही?
हा, देतात.
घरपोच सेवा देखील देतात. तर कुणाला त्यांच्याकडून गायी आपल्या भरवून जर घ्यायच्या असतील तर त्यांचा फोन नंबर मी त्यांना देतो.
फोन नंबर माझा शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
गायी भरवायची जर असेल तर हा फोन नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. घरपोच सेवा देखील ते देऊ शकतात. हे दोन्ही नर त्यांचेच आहेत, दोन्ही नर चौशे आहेत, कोशा माप कोशा जातीचेच आहेत ते. उंच मोठ्या मापाचा आहे वळू, फाउंडेशन चांगला आहे. पाहत असलेला वळू बघा, अतिशय चांगला आहे, कोशा आणि मोठ्या मापाचा आहे. सर्वप्रथम मालकांचे नाव आणि गाव आपण घेऊया त्यांच्याकडून.
माझं नाव महादेव वसंत माने, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
हा नर आपण बघतोय, हा त्यांचा घरच्या गाईचा नर आहे. सर्वसाधारण सिमनवर झालेलं वासरू आहे बघा. सिमनवर ससा वासरू अशी निघत नाहीत, पण त्यांच्या नशिबानं नशीब त्यांचं चांगलं की असं वासरू झालंय. सर्वसाधारण त्याची एक छोटी कहाणी आहे, ती सांगतील आपल्याला.
आमचा हा घरच्या गाईचा खोंड आहे. पहिल्यांदा आम्ही लस भरवलेली. चार महिने असताना याला लंपी झालता, तरी कमीत कमी आठ दिवस झोपून होता. हो, आठ दिवस झोपून होता. ह्याला आम्ही गाईचं दूध काढून पाजत होतो रोज. की जरा भाकरी मोडून चारायची, भाकरी चारून त्याला म्हणजे केलं. शेवट आमच्या इथं आबा डॉक्टर म्हणून आहेत, आम्ही सरकारी डॉक्टरांनी पहिला दाखवलेलं, त्यांच्या हातनं काय ट्रीटमेंट जमना त्यांना. त्यानंतर आबा डॉक्टर म्हणून आहेत, आम्ही आमच्या फॅ- म्हणजे त्यांना त्यांना दाखवलं. त्यांनी म्हणलं महादू हे काय असं कवर होणार नाही. त्यानंतर आम्ही आबा म्हणले मला हे इंजेक्शन दिवस शेवटचं आहे, त्यात एक तासात जगला तर जगणार, नसलं तरी मरणार. तर मग आबासनी म्हटलं आम्ही मेला तर मरून दे, म्हटलं आम्हाला हाल बघवणार आले, तुम्ही द्या इंजेक्शन. त्याने इंजेक्शन दिलं, बरोबर एक तासात म्हणजे उठून उभा राहिलेला.
मालकाचं बैलावर किती प्रेम यावरून दिसून येते. हा जो नर आहे हा नर खास म्हणजे दुधासाठी वापरला जातोय. दुधाच्या वंशावळीमधला नर आहे. त्यांच्या घरच्या गाईचं वासरू आहे. सर्वसाधारण तिच्या आईचं दूध किती होतं?
एका वेळा साडेसहा लिटर.
एका वेळेस साडेसहा लिटर दूध होतं आणि चांगल्या दुधाच्या वंशावळीमधला हा नर आहे. सिद्धापूर लाईनमधला नर आहे हा. आणि ज्यांच्या कोणाला गाईला लावायचा असेल तर ते घरपोच सेवा देखील देतात. योग्य मोबदला जर दिला तर ते घरपोच सेवा देखील देतात. याची नोंद घ्या. त्यांचा फोन नंबर आहे
एक्क्याण्णव बारा पंचेचाळीस चौसष्ट पंचावन्न.
सांगायला अभिमानास्पद गोष्ट मी सांगतो की माझ्या गाईला आपली तिरुमला जी आहे त्या तिरुमलाला हा आता तिसऱ्या वेळा भरवला. शंखची पैदास आहे. त्या बैलाचं नाव आहे राजा. राजा नावाचा बैल आहे. अतिशय रागीट आणि देखना आणि कोशा लाईनमध्ये आपल्या स्वतः मी माझ्या गाईला लावला आहे. आपणाला कोणाला जर लावायचं असेल तर आपण नंबर जो दिला आहे त्या नंबरवर आपण संपर्क करून त्यांना संपर्क करून लावू शकताय. सांगोड्यात हे राहतात, सांगोडे गावातच असतात. घरपोच सेवा देतात जर योग्य मोबदला जर असेल तर आणि किलोमीटरचं अंतर कमी असेल तर. अगदी बाहेर जर म्हटलं तर त्यांना जमणार नाही, पण जवळची जे कोल्हापूर जिल्ह्यातली जे गोपालक आहेत त्यांच्यासाठी तिने आवर्जून सांगितले की मी घरपोच सेवा देतोय, फक्त याच्या मागचं फक्त काय की गोसेवा वाढू दे, गोपालन वाढू दे, हे त्यांचं उद्दिष्ट आहे. चांगली पैदास व्हायला पाहिजे तयार, हे मागं त्यांचा हेतू आहे. हे किती दाती आहे?
साडे ते साडे ते
हा रेतन करण्यासाठी किती पैसे घेत आहे?
पंधराशे.
ह्याला रेतनासाठी पंधराशे रुपये घेतात. घरपोच सेवा देत आहे का?
होय.
हे घरपोच सेवा देखील देतात. सर्वसाधारण चांगल्या मापाचा आणि चार दाती वळू आहे बघा कोशामध्ये, अतिशय उत्कृष्ट असा वळू आहे.
नमस्कार, मी नितीन सनस सनस आहे, पुणे. आमच्याकडनं सरांना एक छोटंसं गिफ्ट.
त्यांनी आपल्याला गिफ्ट दिल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि आमच्या शेलबीचं चांगल्या प्रकारे आम्ही जसं संगोपन केले तसं संगोपन करावं अशी त्यांना विनंती करतो.
नक्की नक्की.
आणखी नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. नमस्कार, जय गोमाता.